नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
अतिवृष्टीनं संकटात सापडलेल्या जनतेला मदत करा, भाजपच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करा, खासदार प्रणिती शिंदे. सोलापूर महानगरपालिका निवडणूक संदर्भात चर्चा करण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वाची बैठक संपन्न झाली. शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी प्रकाश यलगुलवार, संजय हेमगड्डी, देवाभाऊ गायकवाड, शकील मौलवी, नागनाथ कदम, भीमाशंकर टेकाळे, गणेश डोंगरे, केशव इंगळे, हणमंतू सायबोलू, भैया दाफेदार, रफिक इनामदार, सुनील डोळसे आदींनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी मार्गदर्शन करताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की यावेळी कार्य यावेळी कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलका राठोड, सुशीला अबुटे, रियाज हुंडेकरी, प्रवीण निकाळजे, नरसिंग कोळी, अनुराधा काटकर, श्रीदेवी फुलारे, परवीन इनामदार, फिरदोस पटेल, आशा म्हेत्रे, भारती पलपल्ली, अश्विनी जाधव, सुदीप चाकोते, सुनील रसाळे, सुशील बंदपट्टे, प्रमिला तुपलवंडे, भीमाशंकर टेकाळे, जुबेर कुरेशी, उमेश सुरते, युवराज जाधव, बाबुराव म्हेत्रे, लक्ष्मीकांत साका, उदय चाकोते, तिरुपती परकी पंडला, अब्दुल खलिक मुल्ला, प्राध्यापक नरसिंह आसादे, नागेश म्याक्कल, नागनाथ कदम, ॲडव्होकेट केशव इंगळे, शकील मौलवी, सुभाष चव्हाण, अंबादास गुत्तीकोंडा, बसवराज म्हेत्रे, वाहिद बिजापुरे, महेश लोंढे, सीता सिद्धाराम चाकोते यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तिरुपती परकी पंडला यांनी तर आभार प्रदर्शन सुभाष वाघमारे यांनी केले.
म्हणजे अमृतची कामं, अमृत योजना, लोकांना माहिती आहे की आपण त्यांच्या घराच्या बाहेर ड्रेनेजची कामं झाली आहेत आणि नेमकं जिथे ड्रेनेजचं काम झालंय तिकडेच पाणी तुंबलंय. म्हणजे हे करप्शन, म्हणजे भ्रष्टाचार, म्हणजे अमृत योजनेमध्ये त्यांनी बेहिशो हिशोब पैसे घेतले. त्याच्यानंतर तिसरा चौथा महत्वाचा पॉइंट, आता म्हणतायत पाणी सोडलंय, पाणी पाणी खूप आहे, पाणी खूप आहे. अजूनही शहराला पाच दिवसाआड पाणी मिळतं. इलेक्शन झाले नाहीये म्हणून नगरसेवक कुठेही दिसत नाहीये, कोणीही दिसत नाहीये. कोणीही नसताना तुमच्यासाठी मोकळं मैदान आहे. तुम्ही प्रत्येक घरोघरी विदाऊट कॉम्पिटिशन जाऊ शकता. तुम्ही कोणत्या रेसमध्ये नाही आहात. तुमच्यासाठीच ती तो दरवाजा उघडलाय.